त्याच्या पलीकडं इथल्या कुठल्या तरी एक दोन नेत्यांनी त्या तिकडच्या नेत्यांना खुश करण्यासाठी जर असा उद्योग केलाच तर मी माझ्या राजकारणाला काही दिवसाकरता विश्रांती देईल. मी ह्या सगळ्यातून बाहेर पडेल. पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या युनिटनी अशा प्रकारची कुठल्याही प्रकारे कुणाला जबाबदारी दिलेली नाही की तुम्ही जाऊन अजितदादांच्या पक्षाशी चर्चा करा. कोणीतरी जर चर्चा करत असेल तर ती त्यांची वैयक्तिक भूमिका असेल. कदाचित आपसात ते हितसंबंध जोपासण्याकरता ते चर्चा करत असतील. आज माझं त्या राष्ट्रवादीबरोबरचा घरोबा करणं किंवा आघाडी करणं हे ह्या सगळ्या कार्यकर्त्यांना देशोधडीला लावण्याचा प्रकार आहे. त्यामुळे मी अशा प्रकारची कुठल्याही प्रकारची आघाडी करणार नाही.
महानगरपालिकाच्या निवडणुका काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या आहेत आणि अशातच शरद पवारांचा जिल्हा असलेला पुणे आणि पुणे महानगरपालिका असेल, पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल, या दोनही महानगरपालिकेमध्ये दोन राष्ट्रवादी म्हणजे अजित पवारांच्या आणि शरद पवारांच्या या दोन राष्ट्रवादी एकत्र येतील आणि एकत्र येतीलच अशी खात्री काही माध्यम प्रतिनिधी देत आहेत, खाजगीमध्ये बोलताना काही राजकीय नेते देत आहेत. अशा चर्चा रोज सुरू झालेल्या आहेत. शरद पवारांच्या पक्षातील एक ज्येष्ठ नेते जे पुणे शहराचे, पुणे महानगरपालिकेचे माजी महापौर राहिलेले आहेत, त्यांनी चर्चा केली. यामुळे या चर्चेला एक मोठं उधाण आलेलं आहे. नेमक्या काय चर्चा झाल्या आणि महानगरपालिका निवडणुकीमध्ये या दोन राष्ट्रवादी एकत्र येणार का, यावर माझ्याशी बोलण्यासाठी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष प्रशांतदादा जगताप माझ्यासोबत. दादा, काय चर्चा सुरू आहे? लोकांमध्ये सध्या चर्चा सुरू झाली की कन्फर्म दोन राष्ट्रवादी लढणार आहेत, तुमच्यापर्यंत काय माहिती?
कसल्याच प्रकारची चर्चा चालू नाही. ज्या चर्चा असतील त्या ज्याला चर्चा म्हटलं जातं त्या सगळ्या एक प्रकारच्या अफवा आहेत किंवा एकूणच काही लोक जे वेगवेगळ्या कट्ट्यांवर भेटतात किंवा गावच्या पारावर भेटतात तशा प्रकारच्या चर्चा. गावच्या पारांवरच्या चर्चांना फार काय किंमत देता येत नाही, तशा प्रकारचीच ही गोष्ट आहे. महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्ष, आमचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब किंवा आमचे नेते, आमचे श्रद्धेय नाही का एकूणच मार्गदर्शक आदरणीय पवार साहेब, आदरणीय सुप्रियाताई यांनी प्रदेश स्तरावर आम्हाला अशा प्रकारचा माझ्या युनिट सहित राज्यात कुणाला पण असा या ठिकाणी मेसेज दिलेला नाही. पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या युनिटनी अशा प्रकारची कुठल्याही प्रकारे कुणाला जबाबदारी दिलेली नाही की तुम्ही जाऊन अजितदादांच्या पक्षाशी चर्चा करा. कोणीतरी जर चर्चा करत असेल तर ती त्यांची वैयक्तिक भूमिका असेल. कदाचित आपसात ते हितसंबंध जोपासण्याकरता ते चर्चा करत असतील, पण अशा प्रकारे आमच्या युनिटची कुठेही तिकडे जाण्याची नाही का मानसिकता नाही. किंबहुना मागच्या 3 महिन्यामध्ये आम्ही दोन दोन वेगवेगळ्या बैठका, शिवसेनेबरोबर दोन म्हणजे उद्धव साहेबांच्या शिवसेनेबरोबर 2 बैठका आमच्या पार पाडल्यात, काँग्रेसबरोबर 2 बैठका आमच्या पार पाडल्यात. अर्थात फॉर्म्युला कुठला फायनल झालेला नाही, पण महाविकास आघाडी म्हणून आपण एकत्रित जायचं हा निर्णय, किंबहुना वंचितबरोबर आमची एक अनौपचारिक बैठक संपन्न झालेली. आम आदमी पार्टीकडे आमचा एक नाही का फॉर्म्युला काय होऊ शकतो का अशा प्रकारचं सुतोवाच झालं. त्याच्यामुळं विषय हाच आहे की ज्यांनी पुणे बुडवलं, देशामध्ये भ्रष्टाचारामध्ये पुण्याचा नंबर 1 नंबरला आणला, गुन्हेगारीमध्ये पुण्याचा नंबर 1 नंबरला आणला. जगात 225 देशामध्ये 12,000 शहरं आहेत, त्याच्यामध्ये ट्रॅफिक जाममध्ये पुणे शहराचा 5वा क्रमांक आणला. याला फक्त आणि फक्त महायुती जबाबदार आहे. मग महायुतीला जबाबदार धरत असताना महायुतीतल्या एखाद्या पक्षावर आघाडी करून पुणेकरांच्या नजरेत पडणं, त्याचबरोबर राज्यातलं सगळ्यात चांगलं असणारं युनिट, ज्या युनिटमध्ये आपण कुठेतरी नाही का पक्षच घाण ठेवणे किंवा एकूणच नाही का त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये सगळ्यात जास्त नाही का जी काय उमेदवारांची इच्छुकांची संख्या आहे त्या संख्येना नका कुठेतरी देशोधडीला लावणं हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पटत नाही. आज अखेर माझ्या पक्षाकडं 252 लोकांनी नॉन रिफंडेबल 10,000 रुपयाची अनामत रक्कम भरून ही उमेदवारी मागितलेली आहे. आज माझं त्या राष्ट्रवादीबरोबरचा घरोबा करणं किंवा आघाडी करणं हे ह्या सगळ्या कार्यकर्त्यांना देशोधडीला लावण्याचा प्रकार आहे. त्यामुळे मी अशा प्रकारची कुठल्याही प्रकारची आघाडी करणार नाही. आघाडी झाली तर ती फक्त आणि फक्त या ठिकाणी अर्थात ती वरिष्ठ नेत्यांच्या मार्फत आमच्या बरोबरच्या सहकारी आणि एकूणच जे काय तिसऱ्या चौथ्या फळीतल्या कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर महाविकास आघाडीच होईल.
पण अजितदादांच्या राष्ट्रवादीकडून युतीचा प्रस्ताव आलेला आहे, हे खरं आहे का?
आला असेल पण तो अधिकृतपणे माझ्याकडे किंवा माझ्या सर्वोच्च नेतृत्वाकडे आलेला नाही, तो खालच्या स्तरावर आला असेल. खालच्या म्हणजे तो अनऑफिशियल आला असेल, त्याच्या संदर्भात अनऑफिशियल कोणतरी त्यांना या ठिकाणी चर्चा पण केली असेल. पण मला असं वाटतं की अशा प्रकारचा फॉर्म्युला माझ्याकडे आला पण नाही, आला तर तो मी स्वीकारणार पण नाही. स्वीकारणं न स्वीकारण्यामागं काय असं काय कुठल्या प्रकारचं रॉकेट सायन्स नाही किंवा कुठल्या प्रकारची दुश्मनी नाही. मी नेहमी सांगत असतो की आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली मी 24 वर्ष कामकाज केलं. आयुष्यात त्यांनी माझा कधी अपमान केला नाही किंवा धमकी शिवीगाळ दिली नाही. त्यांचे माझे सलोख्याचे संबंध होते. फक्त दादा वेगळ्या विचारधारेबरोबर गेले म्हणून मी नका दादांबरोबर गेलो नाही. पवार साहेबांसारखा एक महान योद्धा पुन्हा या राज्यात देशात जन्माला येणार नाही हे नका त्रिवार सत्य जाणून मी पवार साहेबांच्यावर राहिलो. पवार साहेबांवर आमची श्रद्धा प्रेम आहे. त्याचबरोबर पवार साहेबांनी जी पुरोगामी विचारधारा जपली त्यासाठी आम्ही इथं थांबलोय. त्याच्यामुळं जर जायचंच असतं तर 2023ला आम्ही दादांबरोबर गेलो असतो. आज जाण्याचा काही विषय नाही. दादा उद्या जर महाविकास आघाडीमध्ये नाही का आले म्हणजे त्यांनी कायमस्वरूपी महायुती तोडली नका त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस RSS बीजेपीच्या एकूणच भ्रष्टाचारी कारभाराला, चुकीच्या कारभाराला, धर्मांध राजकारणाला कंटाळून जर ते तिकडे आले, स्वागत आहे. उद्या त्यांच्याच नेतृत्वाखाली आम्ही कामकाज करू. पण दादा एक साधारणतः आचारसंहितेच्या 55 दिवसाकरता इकडे येणार आणि मग त्याच्यामध्ये आपण चांगल्या कार्यकर्त्यांची बळी देऊन ते त्या ठिकाणी महाविकास आघाडीची पण वाट लावणार, पुणेकरांच्या नजरेत पडणार आणि ह्या शहरातले जे प्रमुख कार्यकर्ते ज्यांची आज निवडून यायची ताकद आहे, राष्ट्रवादीच्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हासमोरचं बटन दाबल्यामुळं जे निवडून येणार आहेत त्यांची कायमची विल्हेवाट लावून मला चुकीच्या प्रकारची आघाडी नको, हे माझं थेट आणि स्पष्ट मत आहे.
दादांच्या युतीच्या प्रस्तावाला जर तुमच्या पक्षातील ज्येष्ठ नेत्यांनी किंवा पवार साहेब असतील, सुप्रियाताई असतील, यांनी काही कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, यांच्या दबावाला जर त्यांनी प्रतिसाद दिला आणि युती केली तर प्रशांतदादा जगताप यांची भूमिका काय असेल?
येणाऱ्या फेब्रुवारीला आदरणीय पवार साहेबांच्या समाजकारणाच्या राजकारणाच्या करिअरला 68 वर्ष पूर्ण होत आहेत. एक्झॅक्ट 68 वर्ष. साहेबांनी पहिल्यांदा जो मोर्चा या ठिकाणी राहुरीमध्ये काढला होता या ठिकाणी सहकार महर्षी विखे पाटलांच्या कॉलेजवर त्याला 68 वर्ष पूर्ण होतात. या 68 वर्षात साहेबांनी कधीच बीजेपी बरोबर घरोबा केला नाही किंवा पुरोगामी चळवळीला कधीच छेद दिला नाही. त्याच्यामुळं आजही साहेब असं करणार आहे त्याच्यावर माझा ठाम विश्वास आहे. त्याच्या पलीकडं इथल्या कुठल्या तरी एक दोन नेत्यांनी त्या तिकडच्या नेत्यांना खुश करण्यासाठी जर असा उद्योग केलाच तर मी माझ्या राजकारणाला काही दिवसाकरता विश्रांती देईल. मी ह्या सगळ्यातून बाहेर पडेल. पक्षावर, पक्षनेतृत्वावर कुठल्या प्रकारची चुकीची टिप्पणी करणार नाही, आरोप करणार नाही, कोणाला दोष देणार नाही. ज्यांनी हा उद्योग केला त्यांना सुद्धा दोष देणार नाही. मी फक्त त्या काही म्हणजे विजनवासात जाईल, काही अल्पकाळाकरता जाईल, अल्प दिवसाकरता जाईल आणि योग्य वेळी शेवटी ईश्वर रस्ता दाखवेल. पण मी अशा प्रकारच्या चुकीच्या घाणेरड्या राजकारणामध्ये सहभागी होणार नाही, हे त्रिवार सत्य.
राजकीय संन्यास घेणार काही दिवस?
निश्चित काही दिवसाकरता, तो कायमस्वरूपी नसेल, कारण की मी देणे लागतो ना का माझ्या वानवडीतल्या मतदारांना मी अन्सरेबल आहे, माझ्या हडपसर मतदारसंघातल्या नागरिकांना मी अन्सरेबल आहे आणि पुणेकरांना पण 100% आहे. पुण्यामध्ये जे जे चुकीचं घडतंय मी उद्या राजकारणातून कायमस्वरूपी संन्यास घेऊन पुणे लुटताना नाही पाहू शकत. आजचा संघर्ष आमचा तोच आहे. त्याच्यामुळे पण एक नक्की की ह्या सगळ्या साठमारीमध्ये कुठेतरी अडकून पडणार नाही, दुसऱ्या पक्षात जाणार नाही. पण मी काही काळाकरता निश्चित या ठिकाणी कायमस्वरूपीचा स्वल्प पूर्णविराम नाही, म्हणजे स्वल्पविराम नक्की घेतलेला असं.
दादा, अनेकांचं असं मत आहे की दोन राष्ट्रवादी जर एकत्र आले तर आपले नगरसेवक जास्त निवडून येतील, भाजपला आपल्याला थांबवता येईल, असं पण चर्चा अनेक ज्येष्ठ नेते करतायत आणि चावडीवर देखील अशाच गप्पा रंगतायत. मग तुम्ही शहराध्यक्ष आहेत, एवढा हट्टाला का पेटले? म्हणजे वैयक्तिक काही हट्ट आहे की काय पक्षाचं काही हित आहे वगैरे काय?
असं आहे की माझ्यावर ज्यांनी काम केले त्यांनी पाहिलंय की मी माझ्या काळामध्ये काही नेते रोज काही इथे येऊ शकले नव्हते. ते वन्स इन अ मंथ कधीतरी कार्यक्रमाला, मिटिंगला आले, कधी आंदोलनाला होते का नाही होते हा विषयच नाही. पण इथं दिलेले प्रवेश, दिलेली पदाचं वाटप, तिथं एखाद्या कार्यकर्त्याने मला पहाटे 5ला पण कार्यक्रमाला उद्घाटनाला बोलवलं, मॅरेथॉनला बोलवलं किंवा रात्री पण कार्यक्रमाला उशिरा बोलवलं, मी तिथे गेलोय, कार्यकर्ते जोडले, त्याची ताकद बघितलेली. मी जे पार्टी बघितली त्यानुसार महाविकास आघाडी झाली तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्ष इथं 23 जागा जिंकेल किमान. आणि साधारणतः खूप पुणेकरांनी मनावर घेतलं तर आमच्याकडे अशी ताकदीचे उमेदवार आहेत की 40च्या पुढे आम्ही जाऊ शकू ही परिस्थिती. आणि माझ्याकडे आकडा आहे की दादांच्या पक्षावर जर आघाडी केली तर पुणेकरांच्या नजरेतून उतरणार, पुरोगामी नका चळवळीला डाग लागणार. आणि थर्ड थिंग, आम्हाला ज्या जागांवर कॉम्प्रोमाइज करावं लागणार आहे दादांच्या बरोबर, त्याच्यामध्ये ही राष्ट्रवादी 3 आकड्यावर आलेली असेल, म्हणजे 3 नगरसेवक येतील असं माझं स्पष्ट मत आहे. दादांच्या बरोबर गेलो होतो.
इतके कमी?
हा, मी कॅल्क्युलेशन आहे मॅडम. आणि मी आता ते पार्टी नेतृत्वाकडे देणार आहे की तुमच्या मनामध्ये जे कोणी संभ्रम निर्माण करतात ते याच्या करता करतात की आपली राष्ट्रवादी 2 आकडी सुद्धा संख्या गाठू नये. याच्या पलीकडे तुम्हाला जो निर्णय घ्यायचा तो घ्या, पण आपण महाविकास आघाडी म्हणून लढलो तर पुणेकरांच्या नजरेमध्ये कायम आपलं नाही का स्थान चांगलं राहील, त्याचबरोबर कार्यकर्ते आपल्यापासून तुटणार नाही. आणि थर्ड थिंग, आपण खूप चांगला आकडा घेऊन या महानगरपालिकेमध्ये पुणेकरांची सेवा करण्याकरता पुनरागमन नक्की केलेलं असेल.
दादा, शेवटचा प्रश्न आहे, या सगळ्या पार्श्वभूमीवर तुमचं सुप्रियाताई शरद पवार साहेब यांच्याशी बोलणं झालं का? आणि दुसरा त्याला जोडून प्रश्न, तुमचे जे सोबतचे पक्ष आहेत, काँग्रेस असेल, आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना असेल, तर यांच्याकडून काही विचारणा आली की तुमचं काय चाललंय नेमकं?
पहिला भाग महाविकास आघाडीची चर्चा मी माझ्या मनाने बिलकुल केली नाही. मागच्या 4 महिन्यामध्ये आदरणीय पवारसाहेब, आदरणीय सुप्रिया यांनी मला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे काँग्रेस पक्षावर बोलण्याच्या सूचना केल्या. त्याप्रमाणे आमच्या 2-2 बैठका संपन्न झाल्या. शेवटची आमची भेट झाली त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी जाणून घेतलं की कुठवर चर्चा आलेली. त्याच्यामुळे दादांच्या पार्टीबरोबरचा असा कुठल्या प्रकारचा संदेश नाही, किंबहुना महाविकास आघाडीच करा अशा प्रकारे नाही का 100% विषय आहे. दुसरा विषय क्लिअर आहे की काँग्रेस शिवसेना आम्ही पुरोगामी विचार जपला तरच आमच्यावर यायला तयार आहेत. थर्ड विषय जो आहे त्याच्यामध्ये जागांचं वाटप हे अंतिम राहील. अर्थात त्याचा पूर्ण निर्णय घेण्याचा अधिकार माझ्या पक्षाचे वरिष्ठ म्हणजे आमच्या वंदनाताई चव्हाण, आमचे डॉक्टर अमोल कोल्हे, बापूसाहेब पठारे, कमलनाथ ढोले पाटील, कुमारभाऊ गोसावी, जयदेवरावजी गायकवाड, प्रकाश आप्पा मस्के, अंकुशरावजी काकडे, रवींद्रजी माळतकर या सगळ्या मंडळींना त्याच्यामध्ये मी अध्यक्ष म्हणून नक्कीच असणार आहे. पण हा कोणाच माझा एकट्याचा निर्णय नसेल की बाबा आपल्याला इतक्या जागा लढायच्या आणि इतक्या जागा काँग्रेसला शिवसेनेला देऊन टाकायच्या. जो निर्णय होईल तो एकोप्याने होईल. अर्थात तो आदरणीय पवारसाहेब, आदरणीय सुप्रियाताई, आदरणीय शशिकांत शिंदे साहेबांना कळूनच होईल. पण तो विचार हा पुरोगामी चळवळीचाच असावा, त्याला कुठं डाग किंवा छेद लागू नये याची काळजी आम्ही नक्की घेऊ.
तुम्ही म्हणाले की मी राजकीय संन्यास घेईल, त्यालाच एक जोडून प्रश्न बाकी राहिला. शेवटचा प्रश्न आहे, Prashant Jagtap जर अजितदादा आणि शरद पवारांची राष्ट्रवादीची युती झाली तर निवडणूक लढवणार आहेत की नाही?
मी पहिले सांगितलं ना की ज्या दिवशी असा निर्णय होईल, एक तर होणार नाही अशा प्रकारचा चुकीचा निर्णय, याच्यावर मी ठाम आहे. त्या दिवशी माझं सिंग म्हणजे मला इथं बसून त्या खुर्चीवर बसून ज्या कार्यकर्त्यांनी माझ्यासाठी दुश्मन्या घेतल्यात ह्या पार्टीसाठी किंवा आपल्या घरदारातलं सगळं नाही का घरावर तुळशीपत्र ठेवून नाही का पार्टी चालवली, त्यांच्या नजरेतून मला उतरायचं नाही आणि पुणेकरांच्या नजरेतून उतरायचं नाही. त्यामुळे ज्या दिवशी असा निर्णय अधिकृतपणाने होईल त्या दिवशी मी एक सिंगल लाईनचं ट्विट केलेलं असेल, मी अल्पविराम नक्की घेतलेला असेल आणि त्याच्यानंतर ईश्वर आपला नाही निवडणुकीचा निर्णय अर्थात मी स्वल्पविराम घेतला तर वेळ विचार करायला खूप वेळ मिळेल, त्यास तो निर्णय नक्की होईल.
निवडणुकीचं काय? नक्कीच. तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत जी युतीची चर्चा काही दम नाहीये, ती फक्त चर्चाच आहे आणि माझे जे शिरस्थ नेते शरद पवार साहेब असा निर्णय हा घेणार नाहीत असा ठाम विश्वास Prashant Jagtap यांनी व्यक्त केला. शिवाय जर असा निर्णय झाला तर मी राजकीय संन्यास घेईन असं मोठं स्टेटमेंट Prashant Jagtap यांनी दिलं आहे. Marathi Pune.